करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. नवरसाच्या कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना कलेची देवता सरस्वतीला मला वंदन करावंसं वाटलं, म्हणून मी हे दोन पद गायले. सर्वांना नमस्कार आणि सर्वांना माझी ओळख करून देते. माझं नाव रेणुका बडवे बेणारे. मी माहेरची बडवे. आम्ही न नगर जिल्ह्यातल्या नेवासा गावातले बडवे आहोत. अर्धनारी नटेश्वर म्हणजेच मोहिनी राजाचे आम्ही पुजारी, म्हणून आमचं आडनाव बडवे. आणि इकडं ल सासरला बेणारे आडनाव आलं. पांडुरंगाला उठवताना जो मंत्र म्हणला जातो बेणार मंत्र, त्याच्यामुळे तो मंत्र आम्ही म्हटला जातो, त्यामुळे आमचं आडनाव बेणारे पडलं. असं म्हणतात की ज्यांचा जन्म इथे झाला ते तर भाग्यवान असतातच, पण मी मला बोनस आहे, मी डबल भाग्यवान आहे, कारण जन्मही इथंच आहे आणि सासरेही इथंच आहे. त्यानंतर शिक्षणाबद्दल थोडं सांगेन. माझं मास्टर्स झालं संगीतामध्ये, मी संगीत विशारद आहे. एम ए म्युझिक केलं, त्यानंतर लायब्ररी सायन्समध्ये मास्टर्स केलं, एम लिब केलं. त्यानंतर नृत्य, गायन, कला, कात्रणकाम, मातीकाम अशा सगळ्याच कलांमध्ये मला आवड आहे. त्यामुळे सतत काही ना काहीतरी खटपट करत असते. लग्नाच्या आधी भरपूर स्पर्धांमध्ये, पण लग्नानंतरची ही पहिली स्पर्धा आहे आणि मला वाटतं की मी तुम्हा सगळ्यांपेक्षाही खूप लहान आहे, त्यामुळे मला समजून घ्या, माझं काही चुकलं तर नक्कीच मला माफ करा. आणि नक्कीच मी हे सांगेन की आम्ही चालू हा पुढे वारसा म्हणत मी आद्यशैव सॉरी आद्य वीरशैव या मंडळाला नक्कीच आभार मानेन की त्यांनी स्त्रियांसाठी काहीतरी केलं. कारण एक स्त्री जेव्हा एकाच्या एका स्त्रीच्या मागे उभं राहते तेव्हा तिच्यामध्ये एवढी ताकद येते की तिथून ती तिथून इथे येते, कारण हे अंतर खूप मोठं असतं. त्यामुळे ही संधी मला दिलीत त्याबद्दल धन्यवाद. Thank you.